लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि शेवटच्या टप्प्यासाठी उद्या मतदान. आठ राज्यातल्या सत्तावन्न जागांवर होणार मतदान. वाराणसीतून पंतप्रधान मोदी मैदानात. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, अन्यथा विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार, मनोज जरांगेंचा इशारा. तर चार जूनपासून आमरण उपोषण सुरू होणार, जरांगेंची माहिती. नाना पटोलेंकडून पैठणसह जालन्यातल्या दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर पाहणी. पाहणी दरम्यान पटोलेंचा मुख्यमंत्री आणि कृषी मंत्र्यांना फोन, दोघेही संपर्काच्या बाहेर असल्याचा पटोलेंचा आरोप. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरामध्ये सापडलं तळघर. चतुर्भुज मूर्तीसह सहा मूर्त्या, पादुका आणि जुनी नाणी सापडल्या. चतुर्भुज मूर्ती कोणत्या काळातली याची उत्कंठा. मध्य रेल्वेवर आजपासून दोन जूनपर्यंत महामेगा ब्लॉक. लोकल सेवा धीम्या गतीनं सुरू. रेल्वे स्थानकात प्रवाशांची गर्दी, तर ब्लॉकमुळे मोठी वाहतूक कोंडी. कर्नाटकातील कांद्यावरील निर्यातबंदी हटवल्यानं महाराष्ट्रात संताप. लासलगावात शेतकऱ्यांनी कांद्याचा लिलाव बंद पाडला, तर केंद्र सरकार भेदभाव करत असल्याचा आरोप. विशाल अग्रवाल आणि सुरेंद्र अग्रवालला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. ड्रायव्हरला डांबून ठेवणं, अपहरण करण्याच्या खटल्यानं अग्रवाल पितापुत्राला न्यायालयीन कोठडी. पुण्यात जमिनीच्या वादातून बावीस वर्षीय तरुणीला जमिनीत गाडण्याचा प्रयत्न. पंचवीस तीस जणांकडून तरुणीच्या अंगावर जेसीबीनं माती टाकून गाडण्याचा प्रकार. सुप्रिया सुळेंची देखील टीका. राज्यातील अनेक भागात भीषण पाणी टंचाई. नाशिकच्या आदिवासी पाड्यात आणि अमरावतीच्या मेळघाटमध्ये हंडाभर पाण्यासाठी महिलांची वणवण, काही ठिकाणी झुंबड. एक ते एकतीस जुलै या काळात सागरी मासेमारी बंद राहणार. बंद कालावधीत मासेमारी करणाऱ्यांवर कारवाईचा इशारा, मत्स्य विभागाकडून परिपत्रक जारी.